सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे चॅनल आवडल्यास चॅनलला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
आले देश सांगा कोणामुळं, कोणामुळं. चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं. गबाई माझ्या, गबाई माझ्या, चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं. गबाई माझ्या, गबाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं. गबाई माझ्या, गबाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. भीमाच्या पेनामुळं ग साहेबांच्या पेनामुळं. भीमाच्या पेनामुळं ग बाबासाहेबांच्या पेनामुळं. राज्यघटना बनली कोणामुळं? राज्यघटना बनली कोणामुळं? काही लोक म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानच लिहिलं नाही. काही लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं मान्य नाही. सगळे संविधानाच्याच मागं. बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अठरा महिने सतरा दिवसामध्ये, अकरा महिने सतरा दिवसामध्ये संपूर्ण संविधान कंप्लीट केलं. तळागाळातील सर्वच माणसांना, जनावरांना, प्राण्यांना, सर्वांना त्या संविधानामध्ये हक्क प्राप्त करून दिले. परंतु काही लोक म्हणतात बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिलं नाही. मग संविधान का त्याच्या मायच्या दगडाने लिहिलं असेल का? आणि म्हणून म्हणायचं हा देश हा देश फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे चालत आहे. आणि म्हणून चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं, न ग बाई माझ्या, ग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. भीमाच्या पेनामुळं ग बाबासाहेबांच्या पेनामुळं. भीमाच्या पेनामुळं ग बाबासाहेबांच्या पेनामुळं. राजघटना बनली कोणामुळं? राजघटना बनली कोणामुळं? राजघटना बनली कोणामुळं? ग बाई माझ्या, ए ग बाई माझ्या, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. राजघटना बनली कोणामुळं? ग बाई माझ्या भीमाच्या आणि म्हणून आशा युगंधराची, आशा युगंधराची महती वर्णू काय, आशा युगंधराची महती वर्णू काय, आणि जे मानत नव्हते ते बिधरत्यात पाय. आशा युगंधराची, आशा युगंधराची महती वर्णू काय, आशा युगंधराची महती वर्णू काय, आणि जे मानत नव्हते, जे मानत नव्हते ते विधरत्यात पाय. मग सांगा वाचला गांधी कोणामुळं, सांगा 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 वाचला गांधी, हो सांगा वाचला गांधी कोणामुळं, आशा युगंधराची.
हॅलो.
विशाल दादाराव सूर्य विरेगावकर, विशाल दादाराव सूर्य विरेगावकर यांच्याकडून चालू असलेल्या गीतावरती खुश होऊन शंभर रुपयाची भेट पाठवली. आल्या भेटीबद्दल धन्यवाद. की आशा युगंधराची अग महती वर्णू काय, अहो जे मानत नव्हते ते विधरत्यात पाय. मग सांगा वाचला गांधी, सांगा वाचला गांधी, अहो सांगा वाचला गांधी कोणामुळं, सांगा वाचला गांधी कोणामुळं? सांगा ना, वाचला गांधी कोणामुळं?
आम्हाला काय तेवढं येई ना का, बाबासाहेबामुळेच वाचले.
तुम्हाला येते हो, ते नुसतं खरडण्यातच बिझी.
त्याला आणि मला तेवढंच माहित आहे.
मला म्हणतात गाणं चालू असताना मयुरी मयुरी मयुरी, सगळं नाव मयुरी मयुरी करून ठेवलं मग इथं. संजय दादा जोंधळे परभणीकर यांच्याकडून सुरू असलेल्या गीतावरती पाचशे रुपयाची भेट.
धन्यवाद.
याला म्हणतात कलाकाराची कदर, बरोबर की नाही? हा, आता हे फक्त याच गावामध्ये नाही बरं का, आमच्या इकडे आलेले आहेत आणि यांचंच बघून बघून शिकलेले आहे. खरं सांगायचं म्हणजे यांचे वडील पण आलेले आहेत, बघितलेले आहेत मी खूप लहान असताना. खरं सांगायचं म्हणजे ही चळवळ गायनाच्या माध्यमातून खरं सांगायचं म्हणजे यांनीच रुजवली आणि आतापर्यंत हे जोपासतात, यात काही शंका नाही बरं का. आणि आम्हाला अभिमान बी आहे तुमच्याबद्दल, काय स्वाभिमान बी आहे, सर्वच आम्हाला तुमच्याबद्दल फार अभिमान बी आहे. परंतु तुम्ही असे जरा का म्हणायला लागले मला, आपल्याला डोकं भैकत आहे. हा.
आजची रात्र जाऊ द्या.
भारतीय स्वातंत्र्याचा एकोणी एकोणऐंशीवा वर्धापन दिन आपण सार्वजनिक भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं संपन्न करीत आहोत. या निमित्त इथे उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, तसेच जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, बडनेरा शाखेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दल महिला युनिट, पुरुष युनिट, तसेच उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, या सर्वांना सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीवा वर्धापन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण आपल्या या ज्या ज्या महामानवाने म्हणजे आपला देश आपला माहीत आहे की जवळपास दीडशे ते पावणे दोनशे वर्षपर्यंत या इंग्रजांच्या गुलामगिरीत होतात आणि या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी अनेक वीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. त्यामध्ये अग्रेसर असणारे महात्मा गांधीजी आहेत, असो की पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशी कितीतरी आपल्याला नावं घेता येतील की ज्यांनी आपल्या या प्राणांचं बलिदान करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. त्या सर्वांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. आणि आपल्या या कार्याचे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्याकरता मी आपल्या या बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय कुशलरावजी संभारे सर, तसेच महिला अध्यक्षा संगीताताई बागळे यांना मी विनंती. बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के तथागत भगवान बुद्ध के तथागत भगवान बुद्ध के तथागत भगवान बुद्ध के महात्मा गांधी की महात्मा गांधी की महात्मा गांधी की स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिन।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की। भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब। परेड तिसरा कंटिन्यू करेंगे शुरू कर। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय जय हे। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। स्वातंत्र्य दे, स्वतंत्र दे, स्वतंत्र दे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, महात्मा गांधी के, महात्मा गांधी के, महात्मा गांधी के। एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, परेड इस अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब।
या महामानवांना वंदन. आज भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. या भारतीय स्वातंत्र्यामध्ये ज्या देशसेवकांनी, क्रांतीवीरांनी आपलं बलिदान दिलं, त्या बलिदानातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते राजगुरू असेल, भगतसिंग असेल, मदनलाल ढिंगरा असेल, महात्मा गांधी असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अशा या थोर क्रांतिकारी देशभक्तांना मी मानाचा मुजरा करतो. आणि याच्या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, अमरावती जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सगळे पदाधिकारी, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. स्वतंत्र दे चिरायु हो, स्वतंत्र दे चिरायु हो, स्वतंत्र दे चिरायु हो. महात्मा गांधी के जय. महात्मा गांधी के जय. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. भारतीय बौद्ध सभेचा जय असो. भारतीय बौद्ध सभेचा जय असो. समता सैनिक जय हिंद, जय हिंद, जय हिंद. जय हिंद. जनरल सलामी लगेगा, जनरल सलामी एक अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ जय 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 भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। स्वतंत्र देश चिराई हो, स्वतंत्र देश चिराई हो, स्वतंत्र देश चिराई हो। भारतीय
स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वाढदिवस वर्धापन दिन आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्याकरता हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा आणि आपणा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्याकरता मी बोरकर मॅडम, शेंडे मॅडम, त्याचप्रमाणे मायाताई बोरकर, वंदना रहाटे आणि सुनीताताई भटकर यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती शिवाजी महाराज के जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। स्वतंत्र देश स्वतंत्र देश स्वतंत्र देश भारत माता की जय, भारत माता की जय।
हात जोडा, हात हात जोडा, हात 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 जोडा, हात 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 जोडा, हात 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 जोडा म्हटलं, हात.
विश्राम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचं बलिदान, विनम्र अभिवादन. आज भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयात या ठिकाणी ध्वजारोहण करून या ठिकाणी संपन्न आपण करत आहोत. या प्रसंगी उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व नागरिक, या सर्वांना सविनय जय भीम. आणि या सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयामध्ये मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. आणि ते ध्वजारोहण करण्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि ज्यांची आज जयंती आहे असे वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेचं पूजन करण्याकरता मी सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचं जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळातील सर्व सदस्यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी आणि वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून त्यांनी अभिवादन करावे. या बाळू बनसोड या वाचनालयाचे वामनदादा कर्डक, वामनदादा कर्डक, वामनदादा कर्डक, लोकशाहीर वामनदादा कर्डक, लोकशाहीर वामनदादा कर्डक, लोकशाहीर वामनदादा कर्डक. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर हे प्रतिमांना अभिवादन करते आहेत. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष यांना सुद्धा विनंती करतो. त्याचप्रमाणे हरिदासजी घोडेस्वार आणि गोवर्धनजी रामटेके, धर्मपाल डोंगरे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर आपलं पुष्प अर्पण करून अभिवादन करावं.
भारत माता के जय, भारत माता के जय, भारत माता के जय। स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन।
समता सैनिक दलाचा, समता सैनिक.